नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात दीर्घावधीचा अंदाज देणार आहे आणि त्याच संदर्भामध्ये उद्या सव्वीस जानेवारीला आपण पहिला मान्सून दोन हजार सव्वीसचा प्राथमिक अंदाज देणार आहोत. मुख्यत्वे करून जे घटक ज्या घटकांच्या आधारे आपण हा अंदाज देत असतो ते घटक अधिक स्पष्ट होण्याकरता जवळपास मार्च एंडिंग एकतीस मार्च पर्यंतचा कालावधी आवश्यक असतो. एक साधारणपणे आपण अशी एक गेल्या चार वर्षापासून परंपरा ठेवलेली आहे. आपण सव्वीस जानेवारीला पहिला एक प्राथमिक अंदाज देत असतो. त्यानंतर आपण एक मेला पुन्हा तो अपडेट करतो, जेव्हा I am D, Skymet किंवा आंतरराष्ट्रीय संस्थांचे अंदाज भारतीय हवामानासाठी येतात, मग त्याच्या आधारे आपण आपला अंदाज देखील अपग्रेड करत असतो. शिवाय ज्या घटकांच्या आधारे आपण हा अंदाज दिलेला असतो त्या घटकांमध्ये खूप बदल झालेला असतो आणि मग तो बदल झालेला अनुभवून अभ्यासून मग आपण अंदाजामध्ये बदल करत असतो. आणि साधारणपणे माझा तीन वर्षाचा अनुभव असा आहे की मला फार बदल करावा लागलेला नाही आहेत. म्हणजे याचाच अर्थ आपला सव्वीस जानेवारीचा अंदाजच बहुतांश वेळेस जुळलेला आहे तीन वर्षामध्ये. यावर्षी मात्र थोडी परिस्थिती वेगळी आहे आणि त्या परिस्थितीला अनुरूप अशा पद्धतीने आपण अंदाज तयार केलेला आहे. उद्या आपण तो जाहीर करू. आपला तो एक बेसिक स्टडी आहे. आपण काही स्टॅटिस्टिकल बेस मॉडेल बघितलेले आहेत किंवा आपण त्याच वेळेस आपण काही ठिकाणी काही मॉडेलचा आधार देखील घेतलेला असतो आणि एक बारीक अभ्यास केल्यानंतर आपण तो अंदाज देत असतो. या अंदाजाला पूर्व पार्श्वभूमी म्हणून मी आज तुम्हाला काही गोष्टी लक्षात आणून देणार आहे. पहिली गोष्ट आपल्याला एक माहिती आहे की मी नेहमी सांगत आलो आहे की चार घटक फार महत्त्वाचे आहेत. त्यामधला पहिला घटक आहे लानिना अल्निनो म्हणजे निनो कंडिशन. त्यानंतर दुसरा घटक आहे आयोडी. हे दोन्ही घटक सामुद्रिक तापमानाच्या वर अवलंबून आहेत. त्यानंतर एम जी ओ हा एक असा घटक आहे की जो आपल्याला हवामानावर सातत्याने क्वार्टरली परिणाम करत असतो. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा घटक आहे की जागतिक तापमान. या चार घटकांमुळे हवामानावर मोठा परिणाम होत असतो आणि मग या परिणामाच्या अनुषंगाने आपण हे अंदाज प्रिपेअर करत असतो असतो. आता सध्याचे आपण स्टेटस जर बघितलं म्हणजे उद्या अंदाज देण्यापूर्वी, तर आपल्याला असं स्पष्ट आता जाणवायला लागलंय की साधारणपणे आपण निनो कंडिशन देखील क्वार्टरली आपल्याला मार्क होते. यामध्ये आपल्याला असं दिसतंय की साधारणपणे फेब्रुवारीपर्यंत एल निनो आणि लानिना यामध्ये लानिनाचा सौम्य प्रभाव आहे. त्यानंतर हे न्यूट्रल कंडिशनकडे जाण्याची शक्यता आहे. म्हणजे मार्च, एप्रिल, मे किंवा एप्रिल, मे, जूनपर्यंत हे साधारणपणे नॅचरल कंडिशन प्रभावी राहणार आहे. आणि त्यानंतर मात्र म्हणजे अगदी ऐंशी टक्के कंडिशन आहे आणि या न्यूट्रल कंडिशन नंतर आपल्याला हळूहळू अल्निनोकडे आपण जातोय असं दिसेल आहे, परंतु नॅचरल कंडिशन साधारणपणे जुलै महिन्यापर्यंत आहे. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पासून पुढे मात्र आपल्याला अल्निनोचा प्रभाव पन्नास टक्क्याच्या दरम्यान येताना दिसतोय आणि हा पन्नास टक्क्याचा असलेला प्रभाव हा आपल्याला सामान्य समजून चालत नाही, कारण याचे हवामानावर खूप विपरीत परिणाम होतात. आणि तसंही आपल्याला माहिती आहे की आपल्याला जो पाऊस होतो, मुख्य पाऊस तो कोकणामध्ये किंवा पाणीसाठे वाढवण्याकरता हा जून जुलैमध्ये होतो आणि आपल्याला जो काही परतीचा पावसासाठीचा अनुकूल वातावरण तयार होतं ते पंधरा ऑगस्ट नंतर सुरू होतं आणि मग त्यानंतर आपल्याला हवामानातले बरेच घटक हे उर्वरित महाराष्ट्रासाठी, कोकणाव्यतिरिक्त महाराष्ट्रासाठी उपयोगी पडतात आणि याच काळात अल्निनो येत असल्यामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश भागावर याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या पन्नास वर्षाचा डेटा आपण जरी बघितला तर आपल्याला असं दिसतं की जेव्हा जेव्हा इन्व्हॉल्विंग अल्निनो आलेला आहे, म्हणजे आपण ज्याला साधारणपणे मान्सूनच्या किंवा वर्षाच्या मध्यावरून जेव्हा या अल्निनोचा प्रभाव सुरू होतो त्याला आपण इन्व्हॉल्विंग अल्निनो अशा प्रकारचं नाव देतो. तर आपण पूर्ण वर्षभर जेव्हा अल्निनोचा प्रभाव असतो तेव्हाचं वर्ष मात्र आपल्याला पूर्ण अल्निनोचं आहे. आता आपण बघतो की वीस, एकवीस आणि बावीस या वर्षी जर आपण अंदाज घेतला तर या वर्षी आपल्याला लानिना कंडिशन होती, भरपूर पाऊस पडलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडं नॅचरल कंडिशनमध्ये आपण राहिलो, परंतु तेवीसला आपल्याला थोडा पाऊस कमी झालेला होता. याचं मुख्य कारण असं होतं की तेव्हा अल्निनो, इन्व्हॉल्विंग अल्निनो तेव्हा सुरू झालेला होता. चोवीस चोवीसला देखील तसं नॅचरल कंडिशनच होती, परंतु तरी देखील आपल्याला चांगला पाऊस झालेला होता. पंचवीसला देखील आपल्याला न्यूट्रल कंडिशन होती आणि न्यूट्रल कंडिशनमुळे देखील आपल्याला चांगला पाऊस झाला, परंतु लानिना हा मान्सून संपल्यानंतर सक्रिय झाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी अशा प्रकारे आणि त्यामुळे मात्र त्याचा थंडीवर परिणाम झाला. त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारची थंडी यावर्षी जाणवली किंवा नॅ न्यूट्रल कंडिशन असल्यामुळे आपल्याला सामान्य अशा प्रकारचा उन्हाळा यावर्षी बघायला मिळेल, परंतु थोडा सामान्यापेक्षा जास्तही उष्णतामान उत्तरार्धामध्ये म्हणजे मेमध्ये आपल्याला जाणवण्याची शक्यता आहे. परंतु एक गोष्ट ही लक्षात घ्या की यावर्षी अवकाळी पावसाचा प्रभाव आणि अर्ली मान्सून ची सुद्धा शक्यता यावर्षी देखील आहे, कारण मेमध्ये सुद्धा आणि एप्रिलमध्ये सुद्धा अवकाळी पावसाची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि ती म्हणजे यावर्षी एप्रिल नंतर म्हणजे एप्रिलपर्यंत आपल्याला साधारणपणे नॅचरल कंडिशनमध्ये I O D आहे. कारण सुरुवातीला आपण वर्षभर जर बघितलं तर पंचवीसमध्ये I O D हा निगेटिव्ह होता, त्यानंतर तो आता न्यूट्रल किंवा नॅचरल कंडिशनमध्ये आहे आणि पुढे साधारणपणे तो पॉझिटिव्ह होण्याची शक्यता एप्रिलनंतर, म्हणजे जेव्हा अल्निनो लागतोय तेव्हा I O D मात्र पॉझिटिव्ह होण्याची शक्यता आहे. जरी तो लाईटली पॉझिटिव्ह झाला तरी देखील मान्सूनला तो पूरक राहणार आहे आणि आपल्याला पॉझिटिव्ह I O D हा देखील अल्निनोला काउंटर करतो आणि ती परिस्थिती यावर्षी निर्माण होईल अशी एक सकारात्मक शक्यता आहे आणि त्यामुळे फार निगेटिव्ह अशा प्रकारचं वातावरण मान्सून होईल असं प्राथमिकदृष्ट्या दिसत नाही. शिवाय जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असा याचा प्रभाव हळूहळू वाढत असल्यामुळे आपल्याला स्पष्टपणे जाणवतं की मान्सूनचा अर्धा कालावधी आपल्याला थोडा चांगल्या प्रकारचा आहे. मान्सूनच्या उत्तरार्धामध्ये आपल्याला तसं पाऊसमान हे कमी होण्याची शक्यता आहे, परंतु वादळी पाऊस, त्यानंतर अचानकपणे अधिक होणारा पाऊस किंवा असमान वितरण म्हणजे मोठे पावसाचे खंड आणि अचानकपणे यायला येणाऱ्या एखाद्या वादळी सिस्टममधून होणारा अचानकपणे जास्त पाऊस असं आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. परंतु यावर्षी म्हणजे जशी पंचवीसला आपण अतिवृष्टी बघितली, खूप भयावह पाऊस बघितला, दोनशे दोनशे मिलीमीटर, दीडशे दीडशे मिलीमीटर, शंभर शंभर मिलीमीटर पाऊस आपण काही ठिकाणी होताना बघितला, तसा पाऊस आपल्याला यावर्षी एकदम बघायला मिळेल असं वाटत नाही आणि त्यामुळे एकूणच आपल्याला I O D positive साईडला जातोय ही एक प्लस गोष्ट आहे. त्यानंतर एम जी ओ फेज हा अधूनमधून आपल्याला मदत करणार आहे मान्सूनच्या कालावधीमध्ये, त्यामुळे आपल्याला त्याही ठिकाणी थोडी एक सकारात्मक बाब, पॉझिटिव्ह सक्रिय अशी गोष्ट असणार आहे. म्हणजेच प्रशांत महासागराचं तापमानही वाढायला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे त्याचा विपरीत परिणाम थोडा आपल्या मान्सूनच्या हवामानावर होत असतो. आणि गेल्या पन पन्नास वर्षाचा जर इतिहास बघितला तर प्रत्येक वर्षी जेव्हा जेव्हा अल्निनो आला आहे तेव्हा तेव्हा आपल्याला जो सात ते आठ टक्के पाऊस किंवा काही ठिकाणी दहा अकरा टक्के देखील पाऊस कमी झालेला आहे. समजा म्हणजे तो साधारणपणे सरासरीच्या कमी पाऊस होतो, हा अनुभव आहे. त्यामुळे याही वर्षी असंच काही होईल का याचा अंदाज आपण उद्या देणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.